प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. आपण जे काही करतो ते या मायबाप जनतेसाठी करतो. त्यांच्यासाठी वेळ देणे, त्यांचे प्रश्न सोडवणे हे लोकप्रतिनिधी म्हणून आपले कर्तव्य आहे. मला नेहमीच अशी माणसं आवडतात जे स्वतःसाठी नाही तर समाजासाठी मागतात. त्या कर्तबगार माणसाच्या पाठीशी मी नेहमीच उभा राहिलो आहे. तू देखील आजवर स्वतःसाठी काही मागितले नाही, जे काही मागतो ते या जनतेसाठी मागतो. त्यामुळे तुझ्या विकासाच्या संकल्पना सत्यात उतरविण्यासाठी आणि कोपरगाव मतदारसंघाच्या विकासासाठी तुझे सर्वच हट्ट मी पूर्ण करीन. तुला कधीही निधी कमी पडू दिला नाही आणि पुढेही कमी पडू देणार नाही. आजवर तुझ्या पाठीशी होतो आणि याही पुढे तुझ्या पाठीशी राहील, अशी ग्वाही कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर पार पडलेल्या जाहीर सभेत उपस्थित जनसागराच्या साक्षीने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केली. त्याचबरोबर उपस्थित जनसमुदायाला आमदार आशुतोष काळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन करून जास्त निधी पण देतो आणि मोठी जबाबदारी पण देतो असा शब्द देऊन आमदार आशुतोष काळे यांना मंत्रिपद देण्याबाबत अप्रत्यक्षपणे सूतोवाच केले. आम्ही कामाचे माणसं आहोत. आमदार आशुतोष काळे यांचे कोपरगाव मतदारसंघात काम खूप चांगले आहे. आम्ही आपण जे काही करतो ते मायबाप जनतेसाठी आहे. आशुतोषाने पश्चिमेकडे समुद्राला वाहून जाणारं पावसाचं पाणी पूर्वेला गोदावरी खोऱ्यात वळविण्याच्या कामाला गती देण्याची मागणी केली आहे. त्यासाठी पंच्याऐंशी हजार कोटी निधींची गरज आहे. केंद्रात महायुतीचे सरकार त्याबाबत देशाच्या पंतप्रधानांशी चर्चा केली असून राज्य सरकार राज्य सरकारचे काम करणार आहे, परंतु केंद्राचा देखील निधी लागणार आहे. वेळप्रसंगी जागतिक बँक आणि जपानच्या जायको संस्थेचा देखील निधीची गरज भासणार असल्याचं त्यांनी सांगितलं असून ही कामे आम्ही करणार आहे. भाषण सुरू असताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना ठसका लागला. त्यावेळी शेजारीच उभे असलेल्या आमदार आशुतोष काळे यांनी त्यांना पाण्याची बाटली दिली. पाणी पिल्यानंतर तुमच्या आमदाराने मला पाणी पाजले, आता मला तुम्हाला पाणी द्यावेच लागेल अशी टिप्पणी केली. त्यावेळी उपस्थित नागरिकांनी टाळ्या वाजवून दाद दिली.
एकंदरीतच तुमच्या आमदारांनी मला पाणी पाजलं, आता त्याला मला काय पाण्यासारखं पुण्य नाही त्याच्यामध्ये. तिथं करप्शन वाढलंय काय नाही, या पद्धतीचा कारभार आम्ही करतो. माझी विनंती आहे, आमची प्रशासनावर पकड आहे, आम्ही काम करणारी माणसं. आम्ही ज्या वेळेस योग्य काम असेल तर आवाज टाकला तर काम होतं. आम्ही वेळ मारून देणारी माणसं नाही. आम्हाला खूप काही महाराष्ट्राने दिलेलं आहे. पाच पाच वेळेला मला तर उपमुख्यमंत्री पद दिलं. आपलं रेकॉर्ड तर कोणी तोडूच शकत नाही.
पाच वेळा. पण आम्हाला लोकांच्या करता काम करायचं आणि म्हणून माझी विनंती आहे, परवा काही इथं सभा झाल्या, काही टीका टिप्पणी झाली, काय आशुतोषचं चुकलं, काय आमचं चुकलं, काय भुजबळ साहेबांचं चुकलं, दिलीप वळसे पाटलाचं, त्या ठिकाणी धनंजय मुंडेचं, तिकडे हसन मुश्रीफांचं, आम्ही सगळे चुकीचे आणि बाकीच्या बरोबर. असं कसं? पूर्वीचा रेकॉर्ड काढा, काय काय घटना कधी कधी झालं, त्या खोलात मला जायचं नाही, कारण मी विकासाचं बोलायला आलेलो आहे, सकारात्मक माझा दृष्टिकोन आहे. हे सगळं बोलत असताना आम्हाला जर आम्ही आशुतोषनी हे निर्णय घेतले असते तर दोन अडीच हजार तीन हजार कोटी रुपये आपल्याला मिळालेच नाही. आम्ही विरोधात आहे, आम्ही काय करू शकत नाही. अरे होती संधी तेव्हा का ते केलं? त्याच्यामध्ये आम्ही लोकांच्या करता गेलो, आम्ही विकासाच्या करता गेलो, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. मला सगळ्या समाजाला सांगायचंय, मला इथं आल्यानंतर काहींनी सांगितलं आम्ही अल्पसंख्याक समाजाला एक हजार कोटीची तरतूद केली, मार्टी व्यवस्था मार्टी संस्था त्यांच्याकरता काढली. आम्ही त्याच्यामध्ये मदरशांचे सहा हजार पगार सोळा हजार केले, आठ हजाराचे अठरा हजार केले, मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल एक हजार कोटी केलं. आम्हाला सगळ्यांना न्याय द्यायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आम्ही दुजेपणाची वागणूक करत नाही. आम्ही अल्पसंख्याक विभागाला देखील निधी दिला. हा निधी देत असताना यामध्ये आम्हाला शादी
दादा, मागच्या काळामध्ये आपण कोपरगावच्या सर्व माझ्या पदाधिकारी असतील, सर्व कार्यकर्ते असतील, त्यांना आपण सांगितलं होतं मी मागच्या मागच्या वेळेस काठावर पास झालो, पण यंदा आपण जर निवडणुकीचं चित्र पाहिलं तर महायुतीचे नेते असतील, याच्यामध्ये माजी आमदार कोल्हेताई असतील किंवा त्यांच्या कुटुंबातील कुठलाही उमेदवार या ठिकाणी नाही. या सभेच्या निमित्ताने त्यांचे आभारच मानतो का त्यांनी या निवडणुकीमध्ये थांबून मला पाठिंबा देण्याचं ठरवलं. तसेच इतर आपले राजेश आबा असतील, वाडणे साहेब असतील, नितीनरावजी आवताडे साहेब असतील, अशोकांना असतील, बापू असतील, या सर्वांची मदत मला या किंवा रवी काका असतील, सर्वांचं नाव कोणाचं राहिलं तर उगाच चुकीचं काही वाटून घेऊ नका, परंतु सर्वांची मदत या ठिकाणी मला मिळते आणि म्हणून मला खात्री आहे, मी मागच्या वेळेस काठावर जरी पास झालो असेल परंतु हे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, आपले सर्व लाडक्या बहिणी असतील, या निवडणुकीमध्ये चांगल्या मताधिक्याने मला निवडून देतील. आणि म्हणून आपण जो काही शब्द कोपरगावकरांना त्या ठिकाणी टाकला होता का आपण चांगल्या मताने निवडून द्या, मी तुम्हाला त्या ठिकाणी निधी वाढवेल, त्याच्यामुळे निधी वाढवण्याची वेळ दादा आता कोपरगावसाठी आलेली आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो का जे काही आमचे बऱ्याच गोष्टी मला आता इथे या ठिकाणी सांगता आल्या नाही, परंतु भरपूर गोष्टी आहेत का ज्या कोपरगाव मतदारसंघासाठी करण्यासारख्या आहेत. ते ज्या ज्या वेळेस आपल्याकडे ते सार्वजनिक गोष्टी आहेत या मागणी करण्यासाठी मी येईल. मला आपण चांगल्या पद्धतीने जशी मागच्या काळामध्ये मदत केली तशी भरभरून मदत याही काळामध्ये पुढच्या काळामध्ये करावी अशी विनंती या ठिकाणी करतो. आपण या सभेसाठी वेळ दिला त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची काल सायंकाळी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव काळे होते. यावेळी व्यासपीठावर महानंदाचे मंत्रिपद देण्याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे सूतोवाच केले. या सभेसाठी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी महायुती व मित्र पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.